श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण मेष राशीच्या महिलाबद्दल बोलणार आहोत. होय, मेष राशीच्या महिलांना पतीचं सुख मिळत नाही. त्या वैवाहिक जीवनात सुखी नसतात. नवऱ्यासोबत नेहमी भांडण, किरकिर किंवा काही ना काही कारणावरून वाद सुरूच असतात. त्यामागचं कारण म्हणजे मेष राशीच्या महिलांना तुम्हाला पाच शाप लागले आहेत. ते शाप कोणते आहेत त्यामुळे तुमच्या जीवनात वैवाहिक सुखाची कमतरता आहे, तुम्हाला पतीचे सुख मिळत नाही. आज आपण याच विषयावर चर्चा करणार आहोत. त्यामुळे ही चर्चा खूप खास ठरणार आहे. या परिस्थितीत ज्या मेष राशीच्या महिला आहेत त्यांनी हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नये. व्हिडिओ पूर्ण नक्की पाहावा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी आपणा सर्वांना एक छोटी विनंती आहे. माझ्या चॅनलवर तुम्हाला मेष राशीचे दैनिक राशी भविष्य, मेष राशी संबंधी प्रत्येक अनेक प्रकारची माहिती दररोज तुम्हाला पाहायला ऐकायला मिळते. त्यामुळे जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण मेष राशीच्या महिलाबद्दल बोलत आहोत की त्यांना पतीचे सुख का मिळत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, मेष रास म्हणजे अग्नितत्वाची रास आहे आणि या राशीचे स्वामी मंगळ महाराज आहेत. इथे मेष राशीच्या महिलाबद्दल बोलले जात आहे तर मेष राशीच्या महिला त्यांच्या वैवाहिक जीवनात त्रस्त असतात. मेष राशीची महिला आपल्या वैवाहिक जीवनात कधीही पूर्णपणे समाधानी नसते. एखाद्या ना एखाद्या गोष्टीवरून ती नेहमी दुःखीच असते. विशेषतः आपल्या जीवनसाथीबद्दल ती खूप दुःखी असते. त्यांना असं वाटतं की कदाचित त्यांच्या नशिबात पतीचे सुख नाही. तर तुमच्या जीवनात असे का होते? तुम्हाला पतीकडून सुख का मिळत नाही किंवा पती पत्नीमध्ये प्रेमसंबंध जास्त मधुर का नाहीत? आज आपण याची कारणे आणि उपाय हे दोन्ही पाहणार आहोत. ते पाच शाप सांगणार आहे जे तुमच्या जीवनावर आहेत, त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात एवढा कलह दिसून येतोय. मित्रांनो, मेष राशीच्या महिलाबद्दल बोलायचे झाल्यास त्यांच्या पहिल्या शापाबद्दल बोलूया. मेष रास ही अग्नितत्वाची रास आहे. मंगळप्रधान रास असल्यामुळे या राशीच्या महिला प्रामाणिक स्वभावाच्या, हसतमुख स्वभावाच्या आणि मिलनसार स्वभावाच्या असतात. जर कोणाशी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करायचे असतील तर मेष राशीच्या महिला यामध्ये सर्वात जास्त कुशल असतात. त्यांच्या लोकांसोबत खूप लवकर मिसळून जातात. लोकांसोबत त्यांची जवळीक खूप लवकर होते आणि मेष राशीच्या महिला खूप दिले खुले दिलाचे असतात. अशा परिस्थितीत त्यांच्या जीवनातील पहिला शाप म्हणजे त्यांचे खुले विचार असणं. होय मित्रांनो, तुम्ही अग्नितत्वाची रास आहात आणि अशा परिस्थितीत मेष राशीच्या महिला स्वतंत्र विचाराच्या असतात. स्वतंत्र विचार आपल्याला लोकांच्या नजरेत असे काटे बनवतात की लोक कुठेतरी आपल्यावर चिडू लागतात. अग्निप्रधान राशीचा मेष राशीच्या महिलांना स्वतंत्रपणे जगणे आवडते आणि त्यांना जास्त टोकाटोकी करणे, त्यांच्यावर जास्त कोणाचा निर्देश किंवा आदेश चालवणे किंवा त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची हावी होणे त्यांना आवडत नाही. त्यांना स्वतंत्रपणे जगणं आणि इतरांना जगू देणं आवडतं. पण जर त्यांच्या वैवाहिक जीवनाबद्दल बोलायचे झाले, त्यांचे ते स्वतंत्र विचार त्यांच्या सासरच्या लोकांना खूप खटकतात. होय मित्रांनो, जेव्हा त्या सासरी जातात आणि तेथे स्वतंत्रपणे जगणे पसंत करतात तेव्हा सासरचे सर्व लोकांकडून त्यांच्यावर खूप वेळा रोखाटोकी केली जाते. त्यामुळे त्यांचे सासरच्या लोकांसोबत संबंध थोडे खराब होऊ शकतात.
पती तर विशेषतः ज जगात असे अनेक पती आहेत जे विचार करतात की त्यांची पत्नी फक्त त्यांच्यानुसारच वागली पाहिजे, स्वतःनुसार नाही. विशेषतः मेष राशीच्या महिलाबद्दल बोलायचे झाल्यास त्यांना असे पती मिळतात जे त्यांना आपल्या इशाऱ्यावर नाचवणे अधिक पसंत करतात आणि जेव्हा त्या नाचत नाही तेव्हा त्यांच्यात मतभेद होतात, ज्यामुळे त्यांच्या जीवनात पतीच्या सुखाची कमतरता होते. म्हणजे जेव्हा तुमच्या नात्यात मनमुटाव येत असेल तेव्हा पती पत्नीमध्ये सुखाची कमतरता येते. तर येथे मेष राशीच्या महिलांचा जो स्वतंत्र स्वभाव आहे, स्वतंत्र विचारधारा आहे, हाच त्यांच्या जीवनाचा पहिला शाप आहे आणि जो पतीमध्ये दुरावा निर्माण करू शकतो, भांडणाचे किंवा वादाच्या परिस्थिती निर्माण करू शकतो आणि पतीच्या सुखात घट होऊ शकते. मित्रांनो, आता त्यांच्या जीवनातील दुसऱ्या शापाबद्दल बोलूया. तर मेष राशीच्या महिला खूप बुद्धिमान स्वभावाच्या देखील असतात, त्यामुळे त्या आपल्या बुद्धिमत्तेचा परिचय प्रत्येक ठिकाणी देतात. त्यांचा स्वभाव असा असतो की जर तुमच्या समोर एखादी गोष्ट घडत असेल आणि ती व्यक्ती योग्य निर्णय घेऊ शकत नसेल आणि त्यांच्याकडून सल्लाही मागत नसेल तरी त्या आपला सल्ला नक्कीच देतील. होय मित्रांनो, जर त्यांना कोणी चुकीचे दिसले तर त्यांना लगेच सल्ला देतील, तुम्ही असे नाही तसे केले पाहिजे, ही गोष्ट काय आहे. त्यांच्या नात्यात कुठेतरी एक असे अंतर निर्माण करण्याचे कार्य करते ज्यामुळे पती पत्नीमध्ये कलह होतो. जसे की मेष राशीची महिला जेव्हा कुटुंब, घर, कुटुंब, सासर चालवते असते तेव्हा पतीला जर एखादा सल्ला द्यायचा असेल, त्यांना असं वाटतं की सल्ला दिला पाहिजे, तर त्या कधीही वाट पाहत नाहीत की त्यांचे पती त्यांच्याकडून सल्ला मागतील. त्यांना जे योग्य वाटते ते चुकीचे, जे चुकीचे वाटते ते आपल्या पतीसमोर ते मांडतात आणि त्यामुळे त्यांच्या पतीला असे वाटते की माझी पत्नी खूप बुद्धिमान बनत आहे, माझ्यापेक्षा जास्त हुशार बनते. आणि पुरुषामध्ये एक अशी गुणवत्ता असते की काही पुरुषामध्ये दिसून येते की पुरुषी विचार असतात, त्यांची पत्नी एक महिला आहे आणि आपला महिला मानसिक किंवा शारीरिकदृष्ट्या कमकुवत असते, तर ती मला सल्ला का देते, ती मला स सल्ला फक्त मी स्वतःचाच घेईल, ती मला सल्ला देणार नाही. तर अशा बुद्धिमान स्वभावामुळे त्यांच्या पतीला अनेकदा त्रास होतो. अनेकदा असे होते की घर कुटुंबामध्ये अनेक गोष्टी चुकीच्या घडत असतात. पतीसोबत मेष राशीची महिला आपल्या पतीच्या बाजूने सत्य गोष्ट मांडते की नाही, तुमच्यासोबत या गोष्टी चुकीच्या घडतायत, तुमच्यासमोर ज्या गोष्टी दाखवल्या जात आहेत त्या वेगळ्या आहेत, ज्या सांगितल्या जात आहेत त्या काही वेगळ्या आहेत आणि जी परिस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे ती वेगळी आहे. तर अशा परिस्थितीत सासरच्या लोकांना डोळ्यातही त्या खटकत असतात की ही तर खूप चलाक आहे, ही खूपच हुशार आहे, माझ्या मुलाला आपल्या नियंत्रणात घेईल. असे तेथे काय चाललंय की सासरच्या बाजूचे लोक त्यांच्या पतीचे कान भरवतात, पतीला त्यांच्या विरोधात करण्याचे कार्य करतात, त्यामुळे त्यांच्या जीवनात पतीच्या सुखाची कमतरता येते. तर त्यांची बुद्धिमत्ता त्यांच्या जीवनाचा हा दुसरा शाप बनते. मित्रांनो, आता मेष राशीच्या महिलांच्या तिसऱ्या शापाबद्दल बोलूया. जर मेष राशीची महिला थोडी जिद्दी स्वभावाची असेल, होय त्या दिसायला हसतमुख स्वभावाच्या असतीलही पण बोलताना तुम्हाला खूप चांगल्या वाटतात, मेलमिसार स्वभावाच्या असतील पण त्या आतून जिद्दी स्वभावाच्या असतात.
जसं की मंगळाची ती रास आहे आणि मंगळ एकदा जो निर्णय घेतात तो बदलत नाही. म्हणजे मेष राशीच्या महिलासोबत असंच घडतं बघा. एकदा ते आपल्या जीवनात एखाद्या ध्येयाच्या प्राप्तीसाठी किंवा कोणत्याही कार्यासाठी जर ठरवतील की त्यांना हे कार्य करायचंच आहे, तर त्या त्या क्षेत्रात जाऊन यशस्वी व्हायचं किंवा हे कार्य करायचंच आहे, त्या तेव्हा त्या जिद्दीवर येतात. त्यानंतर असे होते की त्यांच्या पतीकडून त्यांना रोकटोक केली जाते. होय, जेव्हा त्या एखाद्या गोष्टीचा निर्णय घेतात की त्यांना नोकरी करायची, व्यवसाय करायचा आहे किंवा त्यांच्या जीवनातील कोणताही निर्णय घ्यायचा आहे आणि बोलायचं झाल्यास तेव्हा एकदा तो निर्णय घेतात आणि त्या निर्णयापासून ते मागे हटत नाहीत. त्यांच्या जीवनसाथीला असं वाटतं की ही तर माझं ऐकतच नाही, तिने एकदा बोलले तर ती त्याच गोष्टीवर टिकून राहते, मी जे सांगतोय ते तिने केलंच पाहिजे. इथे मेष राशीची महिला पतीचे बोलणे अजिबात ऐकत नाही, कारण त्यांनी एकदा जो निर्णय घेतलाय तो विचारपूर्वक घेतलेला असतो आणि आता त्यांना त्यात कोणताही हस्तक्षेप नको असतो. कारण मेष राशीच्या महिलांना आपल्या जीवनात कोणत्याही व्यक्तीचा हस्तक्षेप आवडतही नाही. पण त्यांच्या वैवाहिक जीवनाबद्दल बोलायचे झाल्यास सासरच्या लोकांकडून किंवा अनेकदा पतीकडूनच, जर त्या नोकरी करत असतील तर पतीकडून अशा परिस्थितीत परिस्थिती येते की त्यात खूप रोखाटोक्या केली जाते. त्यामुळे पती पत्नीमध्ये कलह होतो, मतभेद होतात आणि मेष राशीच्या महिला पतीच्या सुखापासून वंचित राहतात. म्हणजे कुठेतरी त्यां त्यांचे आपल्या मतावर अडिग राहणे, त्यांच्या जिद्दी स्वभाव त्यांना यशस्वी तर बनवतो. कारण जर त्या ध्येयप्राप्तीसाठी हट्ट करत असतील तर त्या ध्येयप्राप्तीवर कोणताही उपाय तेव्हाच प्रभावी ठरतो जेव्हा त्यात श्रद्धा असते. या उपायासोबतच पती पत्नीमध्ये प्रामाणिक संवाद, विश्वास आणि एकमेकाबद्दल आदर हे देखील तितकेच महत्त्वाचं असतं. मित्रांनो, आशा करतो की ज्या मेष राशीच्या महिला आहेत त्यांना हा माझा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ लिहा. त्यांचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहील. तोपर्यंत जय मंगळदेव, जय शंभू महादेव.